काहीतरी कुठं आलाय, पण एवढा कशाला कट करायला छोट, तसं कसं करायला? होय, चहा राहिला माझा, बघू द्या जमतंय का? जमायले करा, चिटकून टाका आता.
Hi everyone, good morning. मी विश्वानी आपल्या सगळ्यांचं स्वागत करते अजून एका छानशा आणि फ्रेश अशा व्हिडिओमध्ये. तर बघा, सकाळी सकाळी नाश्त्याची तयारी चालू आहे माझी आणि नाश्त्यासाठी बनवले होते डोसे आणि नारळाची चटणी बनवली होती, कारण वेदांतला पण तेच पाहिजे होते, सो त्यासाठी बनवलं होतं बघा. आणि इकडे वेदांतचा नाश्ता चालू आहे, डोसे वगैरे झाले.
आणि बघा आभाळ तर खूप आलेला आहे आणि कपडे तर आज भरपूर धुतलेले आहेत मी, कारण काल धुतलेले नव्हते त्यामुळे. आणि वातावरण एकदम ढगाळ झालेलं आहे. बघा वेदर खूप क्लाउडी आहे.
कपडे वाळेपर्यंत ॲटलिस्ट पाऊस नाही यायला पाहिजे, नंतर आला तरी चालेल, पण आज खूप कपडे आहेत त्यामुळे नाही यायला पाहिजे संध्याकाळपर्यंत तरी कमीत कमी. सो चला आता वेदांतला यायला अजून एक दीड तास आहे, तोपर्यंत आता मला आराम करायचा आहे. थोडंसं डोकं आणि सर्दी झालेली आहे, डोकं पण खूप दुखायला आहे रात्रीपासून. आणि चला आता आराम करते आणि नंतर वेदांत आल्यावर आराम पण करू देत नाही. आता जस्ट एक ब्लॉग एडिट केलेला आहे मी, सो चला एडिटिंग वगैरे तर झालेली आहे आजच्या ब्लॉगची. सो आता आराम करते आणि नंतर वेदांत आल्यावर नंतर त्याचं जेवण वगैरे बघावं लागते. सो चला नंतर बोलते.
आणि बघा फायनली पाऊस आलेला आहे. मगाशी मी म्हटलं होतं ना खूप आभाळ आलेला आहे, सो बघा फायनली आलेला आहे पाऊस खूप जोरामध्ये.
आणि बघा फायनली पाऊस झाले चालू झालेला आहे. बघा पूर्ण कपडे वाळून गेलेले आहेत. मी जस्ट घेऊन आले वरून खाली. सो मस्त पाऊस चालू आहे आता बघा. सडनली वेदर चेंज झाला आणि अचानकच पाऊस चालू झाला. मग असे थोड्या वेळापूर्वी जरा ऊन पडलं होतं, पण आता अचानकच वातावरण बदललं आणि पाऊस चालू झाला.
इकडं हो वेदू, इकडं हो, पावसात नको भिजू. नको रे बाबा नको, सर्दी होईल सरक. बघा वेदांत पावसात तर काही जाऊ शकत नाही, त्याला ऑलरेडी थंड सर्दी आहे झालेली. सो इथेच एन्जॉय करत आहे बघा थोड्याशा पाण्याबरोबर.
वेदू इकडे हो. तर बघा वेदांचं खेळणं चालू आहे पावसामध्ये. बघा ऐकत काही नाहीये.
ये मजा आ रहा है. हाय दोस्तों, मैं हूँ वेदांत. ये देखो कितनी बारिश अच्छी अच्छी सी बारिश गड्ढे हो गए नीचे देखो.
तर बघा वेदांतला आज I D card भेटलेलं आहे स्कूलमधून, एक महिना झालं. आणि ॲक्च्युली गोंधळ असा झाला I D कार्डचा. बघा इथे दुसऱ्याचाच फोटो आलेला आहे कोणाचा तरी. जेव्हा आम्ही फोटो एडिट करत होता तेव्हा बाय चान्स असं झालं होतं आमच्याकडनं, पण परत आम्ही डबल एकदा एडिट करून माझा फोटो टाकला होता, पण तरी पण कसं काय झालं काय माहिती नाही. आणि बघा हा वेगळाच फोटो आलेला आहे कोणाचा तरी हा.
हिची भाजीत खाऊन टाकणार आहे आता.
सो आता काय करावं काय कळत नाही, आता परत काढता येईल का नाही काढता येईल माहीत नाही. आणि बघा नंतर मग असे कपडे आणून ठेवलेले होते चेअरवर, फोल्ड करायचे बाकी राहिलेले होते. तर आता आता करत आहे बघा, वेळ मिळाला आहे त्यासाठी म्हटलं चला करून घ्यावं. आणि स्वयंपाक पण आज उशिराच करायचा होता, त्यासाठी मग चला म्हटलं करून घ्यावं, नाही तर राहिले की राहूनच जातात आणि ते काही चांगलं वाटत नाही हॉलमध्ये. सो त्यासाठी बघा करून घेत आहे. मूड नव्हता माझा ॲक्च्युली कपडे वगैरे फोल्ड करण्याचा, कारण खूप असं सिक वाटत होतं त्यासाठी. नंतर कपडे झाल्याच्या नंतर बघा फ्रीज पण थोडंसं क दरवाजा वगैरे वेदांत कसे हात लावतो तर थोडंसं खराब दिसत होतं. म्हटलं चला हे पण क्लीन करून घ्यावं. कसं मूड झाला की लगेच करून घेतलं तर होऊन जाते, नाहीतर करू करू म्हणण्यातच टाईम जातो. सो म्हटलं चला मूड झालेला आहे आपला, आजारी होते तरी पण म्हटलं वाटलं चला करून घ्यावं. सो घेतलेला आहे बघा फ्रीज क्लीन केलं. नंतर टेबल पण क्लीन केला, टेबल पण खूप घाण झाला होता. सगळं त्यावरच आहे सगळं जेवण वगैरे कधी कधी मी त्याच्यावरच करते. तर क्लीन करणं काही झालाच नव्हता या आठवड्यामध्ये. सो फायनली आज केलेला आहे. नंतर बघा मशीन पण क्लीन केलेली आहे. मशीन पण खूप खराब झाली होती ॲक्च्युली, धूळ खूप येते, कुठून येते माहीत नाही. आणि रोज झाडलेली वगैरे धूळ जमा होते आणि मशीनवर प्रत्येक वस्तूवर जाऊन बसते हे बसते. तर कितीही क्लीन केलं ना तरी ते न क्लीन केल्यासारखं दिसतं धूळ सारखी असल्यामुळे. आणि ह्या दोघांचं बघा खेळणं चालू आहे, वेदांचं आणि ऋत्विकाचं. ते दोघे खेळत आहेत मस्त. आणि माझं चालू आहे बघा. खालची साईड पण थोडीशी क्लीन केली, एवढी काही झाडता वेळेस मी थोडंसं जाळ्या वगैरे झाल्या तर त्याला काढून घेत असते.
चला. नाही नाही साईडला खेळ, एवढ्या फ्रीजच्या जवळ नसतंय खेळायचं. चल कम here. यांना असं सांदाडामध्ये खेळायला पाहिजे बघा, असं मोकळ्या जागेवर नाही खेळ.
तर बघा जरा अंधार पडल्यासारखा झालाय किचन मध्ये, बाहेर आबाळ आलेले त्यामुळे. आणि इकडे बघा मी पालक काढून ठेवलेला आहे, हे कारण आज पालक खिचडी करणार आहे. आणि नंतर यामध्ये आहे मटकी, मस्त मोड आलेली मटकीची उसळ पण करायची आहे.
आणि यामध्ये कट केलेला पत्ता कोबी आहे, जे की खिचडीमध्ये टाकायचं आहे मला. सो फ्रीजमध्ये होतं हे सगळं, मी बाहेर काढून ठेवलेलं आहे. म्हटलं जो वापरायच्या टायमिंग पर्यंत रूम टेम्परेचर रूम टेम्परेचरवर येईल, म्हणजे नॉर्मल होईल त्यासाठी. आणि
आणि सगळं नंतर फायनली आवरल्याच्या नंतर वेदांतला स्पीच द्यायचं होते थोडंसं, कारण आता ट्वेंटी फर्स्टला त्याची टॅलेंट हंट कॉम्पिटिशन आहे. सो म्हटलं काय करता येईल, डान्स किंवा डान्स करायचा म्हटलं तर एकतर मग डान्स आपल्यालाच त्याला शिकवत बसावं लागतं. मग म्हटलं स्पीचच बरं राहील, कारण आता रेनी सीझन पण जस्ट स्टार्ट झालेला आहे. तर रेनी सीझनवर सहा सात पॉईंट लिहिलेले आहेत बघा मी, छोटे छोटे एकदम इझी त्याला ज कसे पाठ होतील या हिशोबाने.
तर बघा वेदांत रडताना किती क्यूट दिसत आहे, हो ना? खूप दिसायला. मी नाही बोलणार तुला, जा आता. जस्ट आता आवरलं होतं मी सगळं, झाडून वगैरे काढून घेतलं होतं, क्लीन केलं होतं थोडंफार. पूर्ण पसारा सगळा करून हॉलमध्ये काढून बसला होता तिला.
ये भी खा लिया.
<laughs>
साइकिल लेकर कहाँ से घूम के आया है?
काहीतरी कुठं ना चालाय, पण एवढा कशाला कट करायला छोट, तसं कसं करायला
बर्थडे था इसीलिए साइकिल से देखो मम्मी, अभी मैं कैंडी खोलकर देता हूँ चिंटू को खाने के लिए.
होय?
लो चिंटू खा लो.
चहा राहिला माझा,
ये तो खा लिया, चलो दूसरा वाला भी खा लो. अरे पिंटू लो, ये भी खा लिया.
बघू द्या जमतंय का?
चिंटू पिंटू ये साइकिल लेकर कहाँ से घूम के आया है? अरे मम्मी, का बर्थडे था इसीलिए साइकिल से कैंडी खरीदने के लिए मार्केट गए थे और कैंडी खरीद के ले आए.
जमायले करा, चिटकून टाका आता.
देखो मम्मी, अभी मैं कैंडी खोल कर देता हूँ चिंटू को खाने के लिए. लो चिंटू खा लो. अरे पिंटू ये तो खा लिया, चलो दूसरा वाला भी खा लो. अरे पिंटू लो, ये भी खा लिया. अरे चिंटू पिंटू ये साइकिल लेकर कहाँ.
तर बघा आता फेविक्विक टाकून चिटकून घ्यायचा आहे तिथं फोटो. जमला तर जमला बघू, नाहीतर चेंज करावं लागेल मग I D card. पण जमेल वाटते बहुतेक, आहे का? हम्म जमलं का? हा, आणि फायनली बघा सेट झालेला आहे फोटो मस्त. So finally identity card is ready झालेला आहे प्रॉपरली. दाखवा.
ये क्या कर रहे तुम लोग?
हा जमलं. दुसरी बाई आली होती.
क्या आना है खाने के लिए? क्या आना?
पॅन्ट सगळे भिजवून टाकली या.
मम्मा ये वाला.
पॅन्ट म्हणलं सगळे भिजवली हे ना, बघा की ठेवून दे बॅग मध्ये.
मम्मा मुझे ये चाहिए.
तर बघा आता आरती लावून घेत आहेत हे बालाजीराव. आज त्यांच्याकडे काम गेलेलं आहे हे, हाय का नाही बालाजी?
आणि बघा नंतर जेवणाची तयारी, स्वयंपाकाची तयारी करते. अगोदर उसळ करणार आहे मटकीची, त्यासाठी बघा कांदा वगैरे कट करून घेतलेला आहे. कढईमध्ये अगोदर तेल टाकलं, नंतर मोहरी टाकली, मोहरी छान तडतडू तडतडू दिली, जे जिरे टाकले, जिरे पण छान फुलू दिले आणि नंतर कांदा आणि कढीपत्ता टाकून छान कांद्याला परतून घेते गोल्डन ब्राऊन होईपर्यंत. नंतर बघा थोडीशी हळद टाकलेली आहे आणि छान मिक्स करून घेते आता कांद्याबरोबर हळद आणि ते. आणि नंतर पुन्हा मटकी टाकून घेते. बघा एकदम मस्त मोड आलेले आहेत मटकीला आणि एकदम छान. दरवेळेस मी काय करते, कुकरला शिट्टी करून घेते आणि नंतर असं फ्राय करते. पण काय होतंय, शिट्टी केली का ना कुकरला एकदम मटकीचे पूर्ण टेक्स्चरच चेंज होतं. सो त्यासाठी यावेळेस मी असं काही केलेलं नाही आहे, तशीच करून घेत आहे. बघा मटकी टाकली आणि नंतर थोडीशी शिल्लक ठेवलेली आहे कारण जास्त होईल त्यासाठी, आणि नंतर मीठ ॲड केलेलं आहे. तर बघा छान मिक्स करून घेते मीठ वगैरे टाकून आणि नंतर मग पुन्हा झाकून ठेवते थोडंसं पाणी टाकून, म्हणजे वाफ ती छान. आणि बघा ह्यांचं इकडे जप करणं चालू आहे. नंतर मटकी बघा पलीकडच्या साईडला उचलून ठेवलेली आहे, थोडं पाणी वगैरे टाकून झाकून छान वाफ येईल आता तिकडे कमी गॅसवर. आणि नंतर अलीकडे बघा कुकर ठेवलेला आहे, कारण आता खिचडी करायची आहे. तेल तेल टाकून घेतलं कुकरमध्ये, नंतर मोहरी टाकून घेतली आणि मोहरीला छान तडतडू दिलं बघा. नंतर जिरे टाकले. असे खडे मसाले वगैरे मी काही टाकणार नाही, मला ॲक्च्युली आवडत नाहीत पर्सनली ते, सो त्यासाठी नाही टाकत आहे मी. आणि नंतर कढीपत्ता टाकला, नंतर बघा वांगं टाकलं, छान बारीक कट करून घेतलं घेतलं होतं. नंतर बटाटा, टोमॅटो हे सगळं छान टाकून घ्यायचं आणि भाज्या आपण आपल्या आवडीनुसार टाकू शकता. गाजर टाकलेलं नाही मी, अवेलेबल होतं, मला गाजराची चव आवडत नाही यामध्ये, त्यासाठी. आणि बघा नंतर सगळं टाकून घेतल्याच्या नंतर छान हलवून घेते आता मस्त. खडे मसाले मी यासाठी टाकलेले नाहीत कारण की ऑलरेडी आपण जो मसाला यूज करतो, पुलाव मसाला किंवा बिर्याणी मसाला जे काही असेल ते, त्यामध्ये ऑलरेडी हे सगळे मसाले ॲड केलेलेच असतात, त्यामुळे हे सगळं टाकण्याची डबल डबल गरजच नाही आहे, त्यासाठी मी नाही टाकते. आणि नंतर बघा फायनली पत्तागोबी कट केलेला होता माझ्याकडे, भाजी केली होती आणि थोडासा शिल्लक राहिलेला होता, तर म्हटलं आहे तर चला यूज करून घ्यावं, नाहीतर खराब होईल. तर मला पत्ताकोबी आवडतो खिचडीमध्ये. ॲक्च्युली खिचडी नाही आहे, व्हेज पुलाव आहे, व्हेज पुलाव बनवत आहे मी. बघा मी खिचडी खिचडीच म्हण म्हणत आहे मगापासून. आणि बघा पालक होता, पालक पण भरपूर टाकला बारीक कट केलेला, कारण असा पण पालकाची भाजी पण नको वाटती खायला जरा. मग म्हटलं असंही काहीतरी हेल्दी ऑप्शन पण होईल आणि टेस्टी होईल, सो त्यासाठी बघा खूप सारा पालक टाकलेला आहे. ब दोन चार दिवस झालं मार्केटमधून पालक आणून तर ठेवलेला होता, नेमकं करावं काय त्याचं हे कळत नव्हतं, तर म्हटलं चला आज खिचडीमध्ये यूज करावं.
डाळ पालक पण छान होतं, पण आमच्यात कसं काही जणांना आवडत नाही. सो हे म्हटलं चला बेस्ट ऑप्शन आहे. आणि पालकाचे भज्जे वगैरे पण छान होतात, पण आता कसं वेदांतला आणि मला सर सर्दी आणि जरा घशाचा प्रॉब्लेम आहे, त्यासाठी तेलकट नको म्हटलं. आणि बघा पुलाव मसाला ॲड करत आहे मी तिकडे. सो व्हेज पालक पुलाव पण म्हणता येईल या recipe ला बघा. आणि मस्तपैकी छान हलवून घेते आता सगळं मसाले वगैरे, नंतर भाज्या टाकलेल्या आहेत त्या. आणि नंतर पालक मगाशी बघा किती भरपूर दिसत होता, आता एकदम पूर्ण त्याचं टेक्स्चर एकदम कमी झालेलं आहे क्वांटिटी. आणि बघा आता नंतर धुतलेले तांदूळ टाकत आहे, पालक सॉरी तांदूळ टाकून घेते आणि नंतर छान मिक्स करून पाणी टाकते. पाणी पण मी थंडच टाकणार आहे, पाणी काही गरम वगैरे करून मी टाकत नाही, कधीच टाकत नाही मी गरम पाणी करून. आहे तसंच थंड पाणी टाकायचं आणि फक्त पटकन फुल गॅस करायचा पाणी टाकल्यावर थंड, कारण पूर्ण आहे ते थंड पडतं त्यासाठी, म्हणजे फुल गॅस केला की पटकन हॉट होतं ते म्हणून. तर बघा छान मिक्स करून झालेलं आहे त्यामध्ये. आणि आता टाकते पाणी, जास्त काही पाणी टाकणार नाही. राशनची जर खिचडी तांदूळ असते तर मी भरपूर पाणी टाकलं असतं, कारण मला त्या तांदळाचं पाणी भरपूर टाकलं ना खूप छान टेस्टी खिचडी होते एकदम मऊ अशी. पण हे या तांदळाचं तसं नाही. आता हा पुलाव म्हटल्यानंतर ह्याला थोडंसं पाणी कमीच टाकावं लागेल बघा. आणि तिकडे बघा मटकी तयार आहे. सो हलवलं एकदा, म्हटलं खाली लागलेली असेल तर असेल कढईला, कारण कढईचा बॉटम खूप थिन आहे, एकदम पातळ लेअरची कढई आहे ती बघा. त्यासाठी नंतर बघा झाकून घेतलं, हलवलं एकदा आणि नंतर गॅस बंद केलेला आहे.
पण फोनवर तुमच्या करावा की फोन नाही उचलिल्यावर.
आणि कुकरचं पण आता बघा पूर्ण फायनली झालेली आहे अरेंजमेंट. सगळ्यात शेवटी मीठ टाकून घेते आणि म्हणजे सगळ्यात शेवटी पाणी टाकल्याच्या नंतरच मीठ टाकायचं, म्हणजे आपल्याला अंदाज येतो, नाहीतर डायरेक्टली बिना पाणी टाकण्याच्या अगोदरच जर मीठ टाकलं ना तर अंदाज येत नाही आपल्याला. सो बघा फायनली मटकी तयार झालेली आहे इकडे. आणि कुकरला झाकण लावायचं बाकी आहे. झाकणाला कु रिंग आणि शिट्टी ॲड करायची राहिलेली आहे. सो बघा ती करून घेत आहे मी. रिंग व्यवस्थित लावून घेते. गे गेल्या वेळेस कसं झालं माझ्याकडनं कुकर का काय कुकर किंवा काहीतरी प्रॉब्लेम झाला होता, म्हणजे कुकरची रिंग किंवा शिट्टी काहीतरी असं व्यवस्थित लागलेलं नव्हतं वाटतं, त्यासाठी कुकर उडालं होतं आणि स्फोट झाला होता त्या कुकरचा. सो आता यावेळी जरा केअरफुली करते, रिंग आणि शिट्टी व्यवस्थित लागली का बघते. आणि नंतर बघा लावून घेतलेलं आहे व्यवस्थित चेक करून. आणि बाकीचे भांडे एवढे पडलेले आहेत आता धुवायला भरपूर बघा. आणि तिकडे एका प्लेटमध्ये सगळं खराब म्हणजे कांदा वगैरे कट केलेले सालं ठेवलेले आहेत. तिकडे बघा वेदांचा स्टडी चालू आहे आणि हे कसे बसलेले आहेत मस्त निवांत. सो बघा फायनली तयार झालेला आहे, असा राईस झालेला आहे पालक व्हेज पुलाव. आणि ह्या दोघांचं मस्त तूप वगैरे टाकून टाकून चालू आहे खायला.
वेदूला टाकलं का?
मटकीची उसळ आणि पालक व्हेज पुलाव असा आजचा मेनू होता.
कशी झाली वेदू?
सो बघा तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा अशी पालकाची पालक ॲड करून पुलावची recipe बघा, भारी होते, मस्त टेस्टी पण होते.
हम्म.
हो.
सो बघा.
वेदांत, बास्कर खेळायचा आता.
वेदांचं खेळणं चालू आहे, यांचा आराम चालू आहे.
किती वेळ खेळतोस?
सो चला, फायनली आजचा ब्लॉग इथेच एंड करते. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय अँड टेक केअर.